लोकसभा निवडणुकींचा निकाल येत्या 4 जूनला लागणार आहे. त्यानंतर विधानसभेची रणधुमाळी सुरू होईल. लोकसभा निवडणुकीत महायुती व महाआघाडीत जागा वाटपावरून रस्सीखेच पाहायला मिळाली. विधानसभेत अशीच रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. महायुतीतील 3 प्रमुख पक्ष व महाविकास आघाडीतील 3 प्रमुख पक्षाखेरीज इतर घटक पक्ष यावेळी चढाओढ करताना दिसणार आहेत. प्रत्येकजण दावे करत असल्याने बंडखोरी वाढण्याच्या शक्यता आहेत. त्यात लोकसभेला अनेक इच्छुकांना आमदारकीचा शब्द दिलेला असल्याने भाऊगर्दी वाढणार आहे. पक्षाची डोकेदुखी आत्तापासूनच सुरू झाली आहे. नगर जिल्ह्यात जागा वाटपाचं कसं गणित असणार आहे याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. जिल्ह्यात विधानसभेचे 12 मतदारसंघ आहेत. महाविकास आघाडी व महायुतीत इच्छुकांची संख्या मोठी आहे. विधानसभेची निवडणूक एकत्र लढल्यास वरिष्ठांची डोकेदुखी वाढणार आहे. साधारण ऑक्टोबरमध्ये निवडणूक होईल. आता 2019च्या विधानसभेची कशी स्थिती होती ते आपण पाहू. नगर शहरात अजित पवार गटाचे संग्राम जगताप आमदार आहेत. त्यांनी ठाकरे गटाच्या स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा पराभव केला होता. पारनेरमध्ये शरद पवार गटात असणारे निलेश लंके आमदार होते. त्यांनी सध्या शिंदे गटात असणाऱ्या विजय आवटी यांचा पराभव केला होता. श्रीगोंद्यात भाजपचे बबनराव पाचपुते आमदार आहेत. त्यांनी राष्ट्रवादीच्या घनश्याम शेलार यांचा पराभव केला होता. कर्जत जामखेडमध्ये शरद पवार गटाचे रोहित पवार आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या राम शिंदे यांचा पराभव केला होता. शेवगाव पाथर्डीत भाजपच्या मोनिका राजळे आमदार आहेत. त्यांनी शरद पवार गटाच्या प्रताप ढाकणे यांचा पराभव केला होता. राहुरीत शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या शिवाजी कर्डिले यांचा पराभव केला होता. नेवाशात त्यावेळी अपक्ष व सध्या ठाकरे गटात असणारे शंकरराव गडाख आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव केला होता. श्रीरामपुरात काँग्रेसचे लहू कानडे आमदार आहेत. त्यांनी सध्या शिंदे गटात असणाऱ्या भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला होता. कोपरगावात अजितदादा गटाचे आशुतोष काळे आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या स्नेहलता कोले यांचा पराभव केला होता. राहता विधानसभेत भाजपचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे आमदार आहेत. त्यांनी काँग्रेसच्या सुरेश थोरात यांचा पराभव केला होता. अकोल्यात अजितदादा गटाचे किरण लहामटे आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या वैभव पिचड यांचा पराभव केला होता. संगमनेरमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आमदार आहेत. त्यांनी शिवसेनेचे साहेबराव नवले यांचा पराभव केला होता. 2019च्या निवडणुकीत भाजपचे 3, अजितदादा गटाचे 3, शरद पवार गटाचे 3, काँग्रेसचे 2 तर एक अपक्ष असे आमदाराचे बलाबल होते. आता युती व आघाडी कायम राहिली तर कोण कोणत्या जागा मागू शकतात व कोणाला किती जागा मिळू शकतात हे आपण पाहू. एका मीडियाने दिलेल्या रिपोर्टनुसार विधानसभेसाठी अजितदादा गट श्रीगोंदा, पारनेर, नगर शहर, अकोले आणि पारनेरच्या जागांची मागणी करणार असल्याचे समजते. दरम्यान त्याच रिपोर्टनुसार शरद पवार गटाच्या एका पदाधिकाऱ्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागील जागा कायम राहतील असे सांगितले.
दुसरीकडे जिल्ह्यात एकही आमदार नसणाऱ्या शिंदे सेनेच्या एका पदाधिकाऱ्याने नगर शहर, पारनेर, श्रीरामपूर, संगमनेर या जागांची अपेक्षा असल्याचे सांगितले. काँग्रेसनेही नगर शहर, संगमनेर, अकोले, राहता, श्रीरामपूर, श्रीगोंदा या 6 जागांची मागणी केल्याचे समजते. दुसरीकडे भाजपने गेल्यावेळी अकोले, राहता, नेवासा, श्रीगोंदा, राहुरी, शेवगाव, कर्जत, कोपरगाव या 8 जागा लढवल्या होत्या. यावेळीही त्याच जागांवर ते ठाम राहण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी अपक्ष लढलेले नेवाशाचे शंकरराव गडाख यावेळी ठाकरे गटाकडून लढू शकतात. मात्र ठाकरे गट एका जागेवर समाधानी राहणार नाही, तेही तितकेच खरे. महत्त्वाचे म्हणजे माजी आमदार निलेश लंके यांच्या पारनेर मतदारसंघावर सध्या महायुतीच्या तिन्ही पक्षांचा डोळा आहे. लंके विधानसभेला उभे राहिले तर त्यांना पराभूत करण्यासाठी विखे पारनेरमध्येच मुक्काम ठोकण्याची शक्यता आहे. भाजपसह अजितदादा आणि शिंदे गटही या जागेवर दावा करत आहेत. दोन्ही विजय औटी निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. मात्र लंके विरोधात एकास एक लढत करण्यावर महायुतीतील सगळ्याच पक्षांचे एकमत होण्याची शक्यता आहे. त्यावेळी दोन्ही विजय औटींपैकी कोण हा प्रश्न राहणार आहे. 4 जून नंतर मिशन लंकादहन हे एकच टार्गेट विखेंच्या कार्यकर्त्यांचे असेल, असे सोशल मीडियातून तरी दिसते. जिल्ह्यातील 12 विधानसभेत कोणाला तिकीट मिळेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभेच्या परफेक्ट तर्क आणि घडामोडी आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.